छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! बंद करा, बंद करा, परळीची दादागिरी बंद करा,
बंद करा, बंद करा, परळी दादागिरी बंद करा,
बंद करा, बंद करा,
परळी दादागिरी बंद करा,
बंद करा, बंद करा,
परळी दादागिरी बंद करा.
एक मराठा, एक मराठा,
लाख मराठा, लाख मराठा.
दिवट्याला न्याय दिवट्याला न्याय दिवट्याला न्याय शिवराज दिवटेला न्याय
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
न्याय द्या, न्याय द्या,
न्याय द्या,
न्याय द्या, न्याय द्या,
अजितदादा न्याय द्या,
न्याय द्या, न्याय द्या,
अजितदादा न्याय द्या.
बीड जिल्ह्यातली गुंडगिरी बंद झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
बीड जिल्ह्यातली गुंडगिरी बंद झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
परळीतले गुंड राज बंद झालाच पाहिजे,
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
परळीतला गुंड राज बंद झालाच पाहिजे,
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
परळीच्या गुंडगिरीचं करायचं काय?
खाली मुंडकावर पाय.
परळीच्या गुंडगिरीचं करायचं काय?
खाली मुंडकावर पाय.
अजितदादा पवार तुम्ही पालकमंत्री बीड जिल्ह्याचे, काहीतरी निर्णय घ्या. न्याय द्या, न्याय द्या,
अजितदादा न्याय द्या.
न्याय द्या, न्याय द्या.
शिवाजी महाराज की जय.
बाबासाहेब, खाली बसा तुम्ही, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा ना. गुंडगिरी.
मी स्वतः SPना पण सांगितलेलं आहे, जर इथले काही अधिकारी पोलीस हे वर्षानुवर्षे इथं राहिलेले असतील तर आम्ही बाबा 15 वर्षापासून किती जण आहेत, 10 वर्षापासून किती जण आहेत, 5 वर्षापासून किती जण आहेत, 20 वर्षापासून किती जण आहेत, कारण इथले काही मागच्या घटना घडल्यानंतर ह्याला कुठंतरी आळा बसायला पाहिजे होता, तर बसता परवाचं ते घडलं. त्याच्यामुळं पोलिसांची पण खालची टीम हे जर त्यांचे इन्व्हॉल्वमेंट असेल किंवा त्यांच्या ओळखी पाळखीनं ते त्या तेवढ्या तर्फेने काम करत असतील तर जसं आम्ही इथं SP नवीन आणलेला आहे तसं आणखीन त्यांना खालची टीम पण नवीन देण्याचं काम करतोय. उद्याच आमची कॅबिनेट आहे. आज मी ह्याच्याकरता DPC आणि पूर्व हंगामाचा आढावा घेण्याच्या करता आलेलो आहे. आजच्या मीटिंगमध्ये माझं SPंच्या बरोबर कायदा सुव्यवस्थेच्या बद्दलची पण मीटिंग मी बीडमध्ये लावलेली आहे. जेवढं दुःख झालं, तुम्हाला जेवढं हे मनाला त्याच्यातनं वेदना झाल्या तेवढ्याच आम्हालाही सगळ्यांना झालेल्या आहेत. त्याच्यामुळे मी कोण कुठल्या जातीचा, धर्माचा, पंथाचा असा काही विचार करणार नाही, कारण मी आजपर्यंत राजकारणात काम करत असताना असली लोक हे यांना जात बीत काही नसतं आणि त्यांच्यावर कारवाई केली जाईल. राहिलेले लोक सापडली का?
गडबड करू नका.
आज तरी कोणत्याही आरोपीला लगेच मकोका लावता येत नाही. 3-4 केसेस
नाही लावता येत नाही.
परत
खाली यंत्रणा बदला दादा पूर्ण.
निवेदन कुठे? निवेदन माझ्याकडे. इकडे घ्या, घ्या इकडे, इकडे आणा.
हा, ऐका, ते पण आपण करू, ते पण मला आठवण करा. जसं आपण मधी पाकिस्तान परिस्थिती झाल्यानंतर काही लोकांना आता परत
दादा, पोलीस स्टेशनला कोणती
घराघराघराला आणि काही काहींना तर बॅनच केला. तसं इथल्या संदर्भात तो अधिकार आपल्या राज्य सरकारला आहे, आपल्या पोलीस खात्याला आहे. आपण साहेबांशी पण बोलू आणि त्याच्याकरता पण करायला पाहिजे. या अशा प्रकारच्या केसेस काही जण काय करतात, अशा प्रकारे सोशल मीडियाला क्लिप टाकायची आणि त्याच्यातनं काहीतरी व्हायरल करायची आणि मग एखाद्याच्या मनात काही नसलं तरी त्याच्या मनामध्ये यायला सुरुवात होते आणि त्याच्यातनं त्रास होतो तो आपल्या कायदा सुव्यवस्थेला होतो, आपल्या पोलीस खात्याला होतो, सरकारला होतो. मग कॉमन मॅन असतो त्यांना असं वाटतं की याला राज्यकर्ते करतायत का नाही करतायत, काय चाललंय यांचं, असं करून आम्हाला पण त्याचा दोष त्या ठिकाणी येतो. म्हणून हे दोन्ही तिन्ही मुद्दे यांनी जे सांगितले मकोका, नंतर हे जे काही सोशल मीडियाला वातावरण कलुषित करण्याचा प्रयत्न जे हरामखोर करतात ते त्यांच्या केसेस पण आपण लावू आणि त्यांनी 3-4 वेळाला ते केलं तर त्यांनाही मकोका लावू, तसं करू.
दादा पोरास्वरांचं ठीक आहे दादा, जिम्मेदार लोक, माजी नगराध्यक्ष राहिलेले सुद्धा लोक, आपल्या पक्षाचा नगराध्यक्ष माजी नगराध्यक्ष जाते जिजामाता साहेबावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधात पोस्ट करतात. त्यांना चारदा साहेबाला सांगितलं आम्ही त्याच्यामध्ये.
आहो ऐका ना एक मिनिट, त्याच्यामध्ये कुणी काही पक्षपेक्षा मी काही म्हणत नाही, जे कुणी असेल त्याच्या संदर्भातली आपण कारवाई करू. आपण आपल्या इथं साहेबांच्या तुम्हाला माणसं कमी पडत असतील तर मी ॲडिशनलची माणसं देतो. काही त्याला जर हे पाहिजे असेल, ॲडिशनल पैसे पाहिजे असतील तर ते पण देतो.
या दिवसाला मारण्याच्या अगोदर दादा ह्या पोराला मारलं.
एक मिनिट, काय होईल मला काय
मुस्लिम समाज थांबलेला आहे माग. ओ दादा, दादा, मुस्लिम समाज थांबलेला
एकामेकाला.
दादाला बोल ना मग.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.